नमस्कार मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत कृती कार्यक्रम राबवण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून परिपत्रक जारी झालेलं होतं आणि तो कार्यक्रम जो आहे कृती कार्यक्रम तो राज्यामध्ये सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. या अगोदर आपण दोन व्हिडिओ बघितलेले आहे, त्यामध्ये आपणाला शाळा स्तरावर जे विद्यार्थ्याची क्षमता चाचणी घ्यायची आहे त्या संदर्भात ज्या प्रश्नपत्रिका आहे त्या आपण बघितलेल्या होत्या. त्यानंतर आपल्याला काही गुणदान तक्ते लागणार होते, ते जे आपण चाचणी घेणार होतो विद्यार्थ्यांची त्या संदर्भात, तर सविस्तर असे गुणदान तक्ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत जो 5 मार्चचा जो GR आलेला होता, जो शासन निर्णय आलेला होता, त्या अंतर्गत तिथे काही परिशिष्ट दिलेले होते आणि अध्ययन क्षमता पडताळणी तक्ते सुद्धा दिलेले होते. तर मित्रांनो, हे जे असणार आहे अध्ययन क्षमता पडताळणी तक्ते हे सर्वात महत्त्वाचे असणार आहे, त्या शासन निर्णयामध्ये सुद्धा दिलेले होते आणि ते आपल्याला आपल्या शाळा स्तरावर भरून ठेवायचे आहे. तर मित्रांनो, या अगोदर जो आपण व्हिडिओ बघितलेला आहे त्यामध्ये आपण सविस्तर असे जे तक्ते, गुणदान तक्ते जे आहे ते तयार करून ठेवलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हे अध्ययन क्षमता पडताळणी तक्ते भरताना कुठली अडचण जाणार नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अध्ययन क्षमता पडताळणी तक्ते जे आपल्याला भरायचे आहे ते आपण कसे भरायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत कृती कार्यक्रम इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी अध्ययन क्षमता पडताळणी तक्ते कशा पद्धतीने भरायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रमांतर्गत 5 मार्च 2025ला जो GR आलेला होता तो हा GR आहे आणि या GRचं वाचन आपल्या शाळा स्तरावर, केंद्र स्तरावर आणि पंचायत समिती स्तरावर प्रत्येक शिक्षकाला याबाबत अवगत करण्यात आलेला आहे आणि हा जो कृती कार्यक्रम आहे हा संपूर्ण राज्यामध्ये सुरू झालेला आहे. तर या अंतर्गत मित्रांनो, आपल्याला ज्या चाचण्या घ्यायच्या होत्या त्याच्यासुद्धा पत्रिका होत्या सोप्या पद्धतीने आपण बघितलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या शाळा स्तरावर जे काही रेकॉर्ड आपल्याला ठेवायचं आहे त्या अंतर्गत आपण सोयीस्कर असे गुणदान तक्तेसुद्धा तयार करून घेतलेले आहे, त्याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण हा जो GR आहे 17 पानाचा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे परिशिष्ट दिलेले होते, परिशिष्ट 3 आणि 4, यामध्ये आपल्याला यानुसार आपल्याला ते रेकॉर्ड जे आहे ते शाळा स्तरावर ठेवायचं होतं. तर मित्रांनो, या GRची संपूर्ण माहिती आपण बघणार नाही, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. तर बघा, हे परिशिष्ट क्रमांक 2 जे आहे या कृती कार्यक्रमाअंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना इयत्ता दुसरीसाठी, तर हे अशा पद्धतीचं असणार आहे आणि या फॉर्मॅटमध्ये आपल्याला या परिशिष्ट 2 मध्ये आपल्याला शाळा स्तरावर माहिती ठेवायची आहे. तर मित्रांनो बघा, इयत्ता दुसरीसाठी हा असणार आहे आणि या GRमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी सुद्धा दिलेला आहे, परिशिष्ट क्रमांक 4 हा असणार आहे तो. तर बघा, या कृती कार्यक्रमाअंतर्गत इयत्ता अध्ययन क्षमता पडताळणी नमुना इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी हा असणार आहे. तर पडताळणी नमुना आहे मित्रांनो, अध्ययन क्षमता पडताळणी नमुना इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आणि दुसरीसाठी, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या सोयीसाठी संपूर्ण जे तक्ते आहे, गुणदान तक्ते, ते तयार करून घेतलेले आहे. त्यामुळे आपल्याला हा जो नमुना आहे, पडताळणी नमुना, हा भरताना कुठलीही अडचण जाणार नाही आहे. तर आता मी प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार आहे. मी याच्या काही प्रिंट काढून घेतलेले आहे आणि ते आपण कशा पद्धतीने भरायचं हे मी आपल्याला सविस्तरपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या संपूर्ण बांधवांचं काम थोडंसं हलकं करण्याचं, सोपं करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तर सुरुवातीला मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत हा जो कृती कार्यक्रम आहे, या अंतर्गत आपण ज्या प्रश्नपत्रिका आपल्याला पाहिजे होत्या त्या आपण तयार करून घेतल्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणलेल्या होत्या. त्यानंतर आपण काही तक्तेसुद्धा तयार करून घेतले, गुणदान तक्ते. त्यामुळे आपलं काम जे आहे ते अत्यंत सोपं झालेलं आहे. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण आपणाला जे अध्ययन क्षमता पडताळणी नमुने जे भरायचे आहे, जे त्या शासन निर्णयामध्ये दिलेले होते, हे सगळ्यात महत्त्वाचा रेकॉर्ड असणार आहे, कारण हे त्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं आणि यानुसारच आपल्याला आपल्या शाळा स्तरावर ती माहिती जी आहे त्या विद्यार्थ्यांची ते ठेवायची आहे. तर मित्रांनो बघा, अत्यंत सोपा फॉर्मॅट असणार आहे, आपल्याला वाचल्याबरोबरच लक्षात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सविस्तर असे गुणदान तक्ते तयार करून घेतलेले आहे, ते आपल्या शाळेवर भरून घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला ही भरताना कुठलीही अडचण जाणार नाही आहे. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे गुणदान तक्ते बघितले सविस्तरपणे, त्यानुसार आपल्याला हे अतिशय सोप्या पद्धतीने भरता येणार आहे. तर मित्रांनो बघा, कृती कार्यक्रम अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी. तर यामध्ये बघा, आपण हे जवळपास 20 विद्यार्थ्यांना पुरेल असं बनवलेलं आहे एका पेजवर. यामध्ये विद्यार्थ्याचे नावं येणार आहे आणि इकडे बघा, वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणितीय क्रिया. तर इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी संपूर्ण या तक्त्यामध्ये येणार आहे. GRमध्ये सुद्धा दिलेलं होतं आणि याची संपूर्ण माहिती आपल्याला आपल्या शिक्षण परिषदेमध्ये किंवा मीटिंगमध्ये सांगण्यात आलेली आहे. तर बघा, वाचन रीडिंग परिशिष्ट 3 प्रमाणे विद्यार्थ्याच्या वाचनाचा अध्ययन स्तर क्रमांक 1 ते 15 पैकी. तर हा जो वाचन स्तर होता मित्रांनो वाचनामधील इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी तर 1 ते 15 पैकी होता. तर आपला इथे काय येणार आहे, इथे विद्यार्थ्याचे नावं येणार आहे. जवळपास आता या एका पेजवर 20 विद्यार्थ्याचे नावं येऊ शकतात. तर आपली जर शाळा मोठी असेल तर आपल्याला याच्या प्रिंट काढावं लागेल. तर बघा, आपण फक्त समजून घेणार आहोत नेमकं आपल्याला काय करायचं आहे. तर बघा, इथे आपण विद्यार्थ्याचे नावं लिहिणार आणि तो विद्यार्थी, संबंधित विद्यार्थी वाचनामध्ये परिशिष्ट 3 प्रमाणे कोणत्या स्तरावर आहे तो स्तर आपण इथे लिहिणार. उदाहरणादाखल इथे 4 असू शकते, 5 असू शकते, 10 असू शकते, 12 असू शकते. जो काही स्तर असेल आपल्या त्या जे आपण तक्ते बनवलेले आहे त्यामध्ये तो नमूद आपण केलेला असेल, त्यानुसार आपल्याला तो भरून घ्यायचा आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचा वेगळा वेगळा येणार आहे इथे. त्यानंतर लेखनाच्या बाबतीत सुद्धा तसंच असणार आहे. लेखन रायटिंग परिशिष्ट 3 प्रमाणे विद्यार्थ्याच्या लेखनाचा अध्ययन स्तर क्रमांक 1 ते 18 पैकी. तर मित्रांनो बघा, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी वाचन स्तर जे होते ते 15 होते एकूण, 1 ते 15, आणि जे लेखनाचे स्तर होते ते 1 ते 18 होते, टोटल 18 होते. तर त्या विद्यार्थ्याचा, संबंधित विद्यार्थ्याचा इथे तो स्तर क्रमांक येणार आहे. तर तो 18 असू शकते, 17 असू शकते, 15 असू शकते, 12 असू शकते, 10 असू शकते, कोणताही असू शकते आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा तो वेगळा असणार आहे. त्यानंतर बघा इकडे गणिताच्या बाबतीत आहे संख्याज्ञान. परिशिष्ट 3 प्रमाणे विद्यार्थ्याच्या संख्याज्ञानाचा अध्ययन स्तर क्रमांक 1 ते 20 पैकी. तर मित्रांनो 3 ते 5 साठी, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी अध्ययन स्तर जो होता संख्याज्ञानाचा तो 1 ते 20 पर्यंत होता स्तर. तर त्यानुसार आपल्याला हे नंबरिंग किंवा तो स्तर इथे नमूद करायचा, प्रत्येक विद्यार्थ्याचा वेगळा येणार आहे. त्यानंतर गणितीय क्रिया, परिशिष्ट 3 प्रमाणे विद्यार्थ्याच्या गणितीय क्रियेचा अध्ययन स्तर क्रमांक 1 ते 29. तर मित्रांनो तिसरी ते पाचवीसाठी एकूण गणितीय क्रियेचे जे स्तर होते ते 29 होते, तर त्यानुसार इथे नंबरिंग येणार आहे. तर मित्रांनो अतिशय सोपा हा फॉर्मॅट असणार आहे. शासन निर्णयामध्ये दिलेला होता. विद्यार्थ्याचे नाव इथे पूर्ण नाव आपल्याला लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांचा जो काही स्तर आलेला आहे, आपण जे अध्ययन निश्चिती केलेली आहे त्यानुसार जो काही स्तर येणार आहे तो आपल्याला इथे नमूद करून घ्यायचा आहे. आणि हे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा रेकॉर्ड असणार आहे, कारण जे आपण गुणदान तक्ते तयार करून घेतलेले आहे सविस्तरवाले, ते आपल्याला आपण आपल्या सोयीसाठी तयार करून घेतलेले आहे. परंतु हा जो रेकॉर्ड आहे हा आपल्याला शासन निर्णयामध्ये दिलेला होता आणि याच्यानुसार आपल्याला तिथे आपल्या शाळा स्तरावर याची माहिती ठेवायची आहे. तर अत्यंत सोपा फॉर्मॅट असणार आहे आणि आपलं संपूर्ण काम आपण करून ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे भरताना कुठलीही अडचण जाणार नाही. तर मित्रांनो सोबतच आपण आता इयत्ता दुसरीचा जो फॉर्मॅट असणार आहे तो सुद्धा बघून घेणार आहोत. तर हा सुद्धा तसाच असणार आहे, यामध्ये फक्त स्तर बदल असणार आहे. तर बघा कृती कार्यक्रम अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना इयत्ता दुसरीसाठी. तर बघा अनुक्रमांक विद्यार्थ्याचे नाव 20 विद्यार्थी येतील असा हा फॉर्मॅट आपण तयार करून घेतलेला आहे. आपली शाळा मोठी असेल तर आपल्याला प्रिंट काढावे लागतील. तर बघा वाचनामध्ये परिशिष्ट 1 प्रमाणे विद्यार्थ्याच्या वाचनाचा अध्ययन स्तर क्रमांक 1 ते 14. तर मित्रांनो इयत्ता दुसरीसाठी एकूण 14 स्तर होते वाचनामध्ये. तर संबंधित विद्यार्थी कोणता विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे तो स्तर क्रमांक आपल्याला इथे येणार आहे. त्यानंतर लेखनासाठी एकूण स्तर होते 1 ते 16, 16 स्तर होते. 16 पैकी कोणता विद्यार्थी कोणत्या स्तरामध्ये आहे तो क्रमांक, त्या स्तराचा क्रमांक इथे येणार आहे. त्यानंतर गणितासाठी संख्याज्ञानमध्ये 1 ते 11 स्तर होते मित्रांनो इयत्ता दुसरीसाठी. तर त्यानुसार कोणत्या स्तरामध्ये कोणता विद्यार्थी आहे ते नंबरिंग इथे येणार आहे. आणि शेवटचं जे आहे गणितीय क्रिया, यामध्ये परिशिष्ट 1 प्रमाणे विद्यार्थ्याच्या गणितीय क्रियेचा अध्ययन स्तर क्रमांक 1 ते 13 पैकी 1 ते 13 स्तर होते इयत्ता दुसरीसाठी, तर तो स्तर क्रमांक संबंधित विद्यार्थ्याच्या नावानुसार तो इथे येणार आहे. तर अत्यंत सोपा हा फॉर्मॅट असणार आहे मित्रांनो आणि सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना हा असणार आहे आणि हा आपल्याला शाळा स्तरावर ठेवायचा आहे. तर मित्रांनो यामध्ये इयत्ता दुसरी आणि तिसरी ते पाचवीसाठी हे अध्ययन क्षमता पडताळणी नमुने असणार आहे आणि हे आपल्याला अशा पद्धतीने भरायचे आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत जो कृती कार्यक्रम सुरू आहे त्याबद्दलची आपण इथे बघितलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण कृती कार्यक्रम अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुने जे आहे ते आपल्याला कशा पद्धतीने भरायचे आहे आणि कसे ते असणार आहे याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर मित्रांनो, याची PDF link आपल्याला मिळणारच आहे. आपण मला व्हॉट्सअपवर करा, मी आपल्याला लगेचच याची लिंक पाठवणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.